नमस्कार. गृहयुद्धाचं वातावरण होत आहे असा भासवत आहे, कारण की तुम्ही पाकिस्तान पाकिस्तानच्या नावाने ओरडताय, पाकिस्तानने असं केलं, तसं केलं, पण तुमच्या शेजारी पाजारी तुमच्याशी लोक कशा प्रकारे वागताय याच्याकडे थोडी नजर टाका. मुळशीतला प्रकार माहिती आहे. एकोणीस वर्ष तिथं राहणारा व्यक्ती आहे तो, तिथल्या मेजॉरिटीला स्पष्ट सांगतो, तुमसे जाओ, जो उखाड़ना है उखाड़ लो, कुछ मेरा कर नहीं सकते. शिवाय आपला शांतिप्रिय समाज फक्त पाकिस्तानचे झेंडे जमिनीवर लावून त्याच्यावर पाय पडेल असा निषेध व्यक्त करतोय, तरी पण काही बुरखाधारी महिला, मुस्लिम महिला किंवा काही काही तरुण लोक ते झेंडे हाताने काढतायत. तर का ह्याच्यात इस्लामचा अपमान होतोय का? त्या झेंड्यावर चांद आणि सितारा आहे आणि इस्लामिक सिम्बॉल आहे, पण एकही मुसलमान असा विरोध करत नाही. जर तुम्हाला इस्लामच्या चिन्हावरून इतकं वाटतो, तर प्रत्येक आतंकी संघटनेचं नाव, जसं जैश ए मोहम्मद, बरोबर आहे, प्रत्येक आतंकी संघटना बघून घ्या, त्यांच्यामध्ये इस्लामिक नावं वापरली आहेत, इस्लामिक फेथ वापरला आहे. त्यांच्यावर एकही विरोध नाही करणार की आमचं इस्लामचं नाव तुम्ही का वापरताय, नाही करणार. का? याच्या मागची कन्सेप्ट समजून घ्या. याचा विरोध कोणी नाही करणार. तो मुळशीतला प्रकार झाल्यानंतर आपण म्हणजे आपल्याला तिरस्कार, राग येतो, निषेध होतो, पण त्यांना ते वाटणारच नाही, कारण की मूर्तीपूजा ही त्यांच्यात बॅन आहे, म्हणजे बंदच आहे मूर्तीपूजा. तर त्यांना ते नॉर्मल वाटेल की ज्या पोराने केलं आहे त्याचा विचारात त्याला लहानपणापासून जे शिकवलं गेलं आहे तो त्याचा विचार सहज विरोध करणं आहे. यात यात आपल्या संस्कृतीत आता त्यांना त्यांचा विरोध, त्यांनी त्याच्यावर इतका क्रूरपणे विरोध दाखवला, पण आपल्या समाजात जसे गौतम बुद्ध झाले, त्यांनी मूर्तीपूजाचा पण विरोध केला, पण त्यांचा विरोध वैचारिक होता. ना रस्त्यावर येऊन भांडले, ना तलवार घेतली, ना बंदूक घेतली, पण वैचारिक लढले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घेतल्याच त्या काठ्या आणि हाणत बसले असते सगळ्यांना, पण नाही, वैचारिक लढा दिला, शिकले आणि आज त्यांनी एवढ्या मोठ्या समाजाला त्यांचा विचार पटवून त्यांच्या मार्गावर चालायला मोकळं केलं. पण मुसलमानांमध्ये आत्ता मी ज्याच्याबद्दल ऐकत होतो, बुरहान वानी, त्याला कोणीतरी सैनिकांनी त्रास दिला, त्याच्यावरून तो त्याला कोणीतरी सैनिकांनी त्रास दिल्यामुळे त्याने त्याच्या म्हणजे काश्मीर आझादीच्या प्रकरणात तो घुसला आणि तो शेवटी त्याला त्याच्या कुठल्या तरी घरात तो अडकला होता, त्याची खबर मिळाली आणि <clears throat> म्हणजे त्या घराला जाळलं गेलं आणि तो घरातून बाहेर निघाला. तर जाळलं गेल्यानंतर तो मरायला घाबरत नव्हता, पण जाळल्यामध्ये तो मरेल म्हणजे जाळून मरेल आणि त्याला जहन्नुम भेटेल म्हणून ते घराच्या बाहेर निघाले, ते बुरहान वानीचे मित्र वगैरे. आणि म्हणजे त्याची मरताना पण तो त्याचे इस्लामिक विचार डोक्यात घालतोय की मी जर जळून मेलो तर मला जहन्नुम भेटेल, मला जन्नत भेटणार नाही. त्याचा विचार फक्त हा धार्मिक घुसून तो धार्मिकचा विचार करून मरताना पण तो विचार करतोय. जगताना त्याने विचार केला, त्याने तलवारी उचलल्या, बंदूक उचलल्या आणि लढायला निघाला, पण शिकून वैचारिक लढून आणि त्याच्याने लढला नाही तो, आणि त्याला तो हिरो समजतात. आम्ही महात्मा फुलेला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हिरो समजतो का? त्यांनी उलट त्यांनी समाजाचा धर्माचा विरोध केला पण वैचारिकरित्या केला. तर असे तुम्ही हिरो समजताय तुम्हाला बुरहान वानीसारखे, तर या समाजाला तुम्ही कुठल्या दिशेने, नुसती साधी साधी आपण यूट्यूबवर व्हिडिओ बघतो ना, एक गुरखाधारी महिला आहे ती याच्याबद्दल बोलते, जी गुरखा म्हणजे गुलामगिरीची निशाणी आहे. भरपूर इस्लामिक मित्र म्हणतात माझे की गुरखा ही गुलामगिरीची निशाणी आहे, तिला दाबून ठेवलं आहे त्याची निशाणी आहे. पण ती न्यूजवर पत्रकारांशी बोलते की मला स्वातंत्र्य हवं की मी काय घातलं पाहिजे. ह्याच्यावर हसू येतो मला की ती त्याच्याबद्दल तर स्वातंत्र्य मागते जी स्वतः गुलामीत जगते, की मला स्वातंत्र्य हवे की मी काय घातलं पाहिजे याचं मला स्वातंत्र्य हवं, स्वतः गुलामीत जगते. म्हणजे हा विचार तुम्ही फक्त धर्माशी जोडून बघतात, धर्म नाही म्हणता येणार, त्या मजहबशी जोडून बघतायत. निदान काही काही मुस्लिम्स असे विचार सांगतात की त्याने काश्मीरमध्ये बंदुकी गोळ्या घातल्या, बरोबर आहे, त्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या. त्यांच्याशी कंपेअर कोणाशी करता माहिती का? हिंदू आर्थिक बहिष्कार टाकतात. काय टाकतात आर्थिक बहिष्कार? की मी मुसलमानाकडनं मी खरेदी करणार नाही. तर तितकाच म्हणजे तो बंदूक घालणारा, जो धर्म विचारून बंदूक गोळी घालणाऱ्या माणसाशी आर्थिक बहिष्कार केलेल्या माणसाबरोबर कंपेअर केला जातं. आर्थिक बहिष्कार का टाकतोय? कारण तुम्ही त्या पैशाचा चुकीचा उपयोग करताय, त्याच्यासाठी नाही. आमच्यात माणुसकी नाही म्हणून नाही करते. आम्ही तुम्हाला गोळ्या नाही घालू शकत कारण आमचे संस्कार ते नाही आहे, बरोबर आहे. घरात जर एखादा आमचाच भाऊ, आमचा मुलगा जर काही गोष्टीचा जर वात्रटपणा करतो ना, तर त्याला आम्ही जेवण देत नाही, त्याला काही घेऊन देत नाही. त्याचा अर्थ नाही की आम्ही प्रेम नाही करत, आम्ही आर्थिक बहिष्कार त्याच्यामुळेच टाकतोय. आणि शेवटी तुमची इच्छा, तुम्हाला जसं वागायचं तसं वागा. आम्हाला पण तुम्ही जसं धर्माचं शिकलेत ना, तशी आम्हाला पण धर्माची शिकवण आहे. धर्मात आम्हाला धर्म ज्या ज्या वेळेस संकटात आहे त्या त्यावेळेस उठणं भाग्य आहे. पण शांत आहेत तर कशाला उठ उचकवतायत, बरोबर आहे. हिंदू जेवढा शांत आहे, असहिष्णु आहे, तेवढाच बरा दिसतो, त्याच्यामुळे सगळे सुखी राहतात, बरोबर आहे. काश्मीरमध्ये तुम्ही आत्ता ऐकलं त्या लोकांचं, जर हिंदू नसला असता ना तर हे एकमेकांशीच भांडले असते. खरंच सांगतोय, जर तिथं हिंदू नसला असता ना तर मुस्लिम त्यांच्याच दुसऱ्या मुस्लिम भावाशी भांडला असता, पण भांडला असता नक्की. तो गुज्जरांशी भांडतो. सिरियामध्ये काय चालतंय, सिया सुन्नीची युद्ध चालतंय ते, परत तिथं काही हिंदू आहेत, त्यांना फक्त कारण लागतं आणि फक्त धर्मावर भांडतात, कधीच ते त्याच्यावर नाही भांडणार. थोडंसं विचार करा, काय चाललंय समाजात, काय नाही चाललंय, बरोबर आहे. द्वेष आणि कोणतं तरी इस्लामिक लोकांनी जर वाईट केलं असेल तर वाईट बोलण्याची ताकद ठेवा, माणुसकीनुसार वाईट ठेवण्याची ताकद ठेवा. कोणी वाईट बोलत असेल तर ऐकून घेण्याची ताकद ठेवा, वाईट असेल तर वाईट असेल ऐकून घेण्याची. तर माझ्या घरात जर माझ्या मुलाने किंवा माझ्या घरात कोणी माझ्या घरात जर कोणीतरी असं काहीतरी गाडी जरी ठोकून आला ना, तर त्याचा बाप त्या मुलाला मारतो. का मारतो? तुझी चुकी आहे, तुला लाज नाही वाटली का, हे बोलून बोलून त्यांना मारतो. कारण आम्ही त्याला साथ देत नाही चुकी चुकीला. पण मुळशीची घटना मी बघितली, मुळशीत त्या मुलाने इतकं वाईट कृत्य केलं तरी त्याचा बाप त्याला साथ देतो आणि तो सांगतो की तुम मेरा कुछ हमारा कुछ नहीं बिगाड लेते, कुछ बिगाड नहीं सकते. म्हणजे किती मोठी फूस त्या बापाकडनं त्या मुलाला भेटते, कारण त्याने धार्मिक काम केलंय. धर्माच्या वर कोणी नाही हा विचार करतात, त्यांचं पोटसुद्धा नाही ते स्वतःसुद्धा नाही, बरोबर आहे. या भरकटलेल्या लोकांमध्ये जर तुम्ही पडाल तर तुमचीच बळी होईल. तुम्ही नाही पडाल ना, ते एकमेकांना मारणारच आहेत, एकमेकांना संपवणारच आहे. अख्खा सिरिया संपवला आहे, अख्खे देश संपत चालले इस्लामिक एकमेकांशी भांडून. बारा वर्षापूर्वी मी तरुण होतो त्यावेळेस, बारा वर्षापूर्वी मी अकरावी बारावीला होतो त्यावेळेस मला सिया सुन्नीची युद्ध आठवायचे, दंगे आठवायचे ना, युपीमध्ये सिया सुन्नी का दंगा चल गया, बंगाल में सिया सुन्नी का हो गया. पण यांना सुधरवायला निघाला हिंदू ना, आता हिंदू मुस्लिम दंगे चालू झाले. त्याच्यानंतरच यांना सुधरवायला ज्यावेळेस तुम्ही चालू केलं ना, त्यावेळेस यांच्यात हिंदू म्हणजे हिंदू सुन्नीसाठी आता वक्फ बोर्डमध्ये पण त्यांच्या भांडणामध्ये आपण जबरदस्ती कुदलोय. त्यांचं त्यांचं चालू द्या, त्यांचे त्यांचे डोके फोडू द्या राव. तुम्ही आपापलं काम करा, सुखी राहावा जर सुखी राहायचं असेल तर. बरोबर आहे. हे सुधारणार नाही आहेत, बरोबर. त्यांना सुधरवणारे पण त्यांना सुधरवणारे पण जर धार्मिक कार्य असेल ना त्यांच्याकडनं, म्हणजे दुसऱ्या धर्माचा द्वेष करणं हे धार्मिक कार्य आहे त्यांच्यासाठी, बरोबर. ते जर कार्य असेल त्यांना सपोर्ट करायलाच उठणार आहेत. आता काय झालं, बावन्न इस्लामिक देश, काय वाईट झालं त्याच्याबद्दल नाही, पण तो पाकिस्तान आहे, तो मुसलमान आहे, त्याच्यामुळे त्याला सपोर्ट करायला आले, म्हणून त्यांनी त्यांना साथ द्यायची आहे. त्यांना रोहिंग्या मुसलमानांना कुठलाच इस्लामिक देश सपोर्ट नाही करणार, त्यांना भारतात यायचं असतं, बरोबर आहे. अफगाणिस्तानमध्ये इतकं द्वेष झाले, पण इराणने बॉर्डर लावून घेतली अफगाणिस्तानला आणि त्यांना अमेरिका जायचं असतं. यांना जायला शरण घ्यायला नॉन इस्लामिक देश पाहिजेले, बरोबर आहे. कारण की त्यांच्यातच त्यांचे वाद आहेत, पण अशा वादामध्ये ते सगळे एकत्र असतात. आणि तुम्ही व्हिडिओ बघा. धन्यवाद.